तरीसुद्धा या लोकांनी पत्रिका पाहिली आणि जे व्हायचं तेच झालं. कोणाला दोन पावलं मागे यावं लागतं, कोणाला सॉरी म्हणावं लागतं. असं वाटलं आता राहू देत, अशी ताणून धरलं की आता वाटलं नाही करायचं, म्हणजे कोणी झुकायचं असं. ती रडायलाच लागली, का हे असं थोडी लग्न असतं. तुम्ही जी साडी मी घरातून नेसून गेली होती त्याच्यावरच लग्न लागलं. म्हणजे मी दरवाजा जो बंद केलेला तो काय उघडला ना, कुठं जाऊ बाहेर, मला काहीच माहिती नाही असं. आणि मला म्हणायचं मित्राच्या लग्नाला जायचं म्हणून आम्ही घरातून बाहेर पडलो, साडी नेसून बॅग पण बाईक नाही त्यांनी. हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बाप्पांच्या आगमनाची तारीख जवळच आली आणि शेवटची क्लिनिंग राहिलेली होती. ही झाडं स्वच्छ करायची, फुलं धुवायची, ते सगळं आता धुवून क्लीन करून मी घेतलं आहे. आणि कारण त्याच्यावर नाही म्हटलं तरी धूळ बसतेच ना, ती मेंटेन ठेवावीच लागतात. ओरिजिनल असो नाही तर आर्टिफिशियल असो, प्रत्येक झाडाची काळजी घ्यावीच लागते. आता हे सगळं आवरून जिकडच्या तिकडे आता ठेवते, कारण त्या वेली, पानं, फुलं सगळं सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आणि आज काय झालं आहे, मी एकटीच आहे ना घरात, त्याच्यामुळे ही छोटी छोटी पिटुकली पिटुकली कामं मी आपली करते. झालं सगळं आवरून. आता रोज आवरतो तरी ते संपत नाही, थोडं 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 काहीतरी राहतं. हे बघा, गावावरून नारळ दिलेत सासूबाईंनी, भरपूर दिलेत, 5-6 एक आहेत, मोठे मोठे आहेत. आणि अगोदरचे पण माझे आहेत, मला वाटलं नसतील म्हणून मी आणून ठेवले होते. आता हे सगळे खोवून गणपतीसाठी ठेवायचे आहेत. हे बघा माझं कटर लाकडाचं मी आणलं होतं, तर मला हे म्हणत होते घेऊ नकोस, त्याला अशी बुरशीसारखं येतं आहे, म्हणून हे आता तुटकंच वापरायचं चाललं आहे. शर्मिला आता हेच वापरते, तिला तिला लागतं ते व्हाईटवालं, पण आता मला परत दुसरं घ्यावं लागेल. दोघींच्या दोन दोन वस्तू आहेत बघा. तिला हे लाकडाचं पोळपट लागतं असं, आणि माझं पोळपट हे असं स्टीलचं, सगळं डबल, तिच्यासाठी वेगळं आणि माझ्यासाठी वेगळं, तिला जमत नाही त्याच्यावर. दूध गरम करायला ठेवलं आहे आता सगळं आवरून. कधी कधी काय होतं, सगळ्याच गोष्टी जुळत नाहीत की सगळंच व्यवस्थित होत नाही, एखादा पदार्थ फसतो, गडबड होते. तसं शर्मिलाकडून पण झालं होतं असं चुकून कधीतरी. काय वाटते तुम्हाला, ही बटाट्याची भाजी आहे, त्याचा जवळजवळ झुणकाच झाला आहे, खूपच स्मॅश झाली. आता मला तर खाण्याशिवाय पर्यायच नाही. आता काय होतं, आपण बायका काय विचार करतो, वाया जाऊ नये, पण आता या भाजीचं काय करायचं मी विचार करते. पराठे कोणी खाईल की नाही, मग ते संध्याकाळी त्याचे वडेच करते, थोडंसं त्याच्यात बेसन पीठ आणि हिरवी मिरची वगैरे घालते, करून टाकते. ते काय तळलं की सगळं चांगलं लागतं. पराठे कोणी खाणार नाही. आधीच काल सगळ्यांनी नाकं मुरडली होती, कशी झाली आहे भाजी, अरे खायची ना एक दिवस. आता मी एकटी तरी काय एवढी सगळी खाऊ शकते का? नाही. मग आपल्याला काहीतरी जुगाड करावा लागतो. बघते अजून काय सुचतंय का. तुम्ही असतं तर काय केलं असतं अशा भाजीचं, मला जरा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या वेळेला कधी असा झोल झाला तर करता येईल. माझ्या तर डोक्यात एकच पराठे किंवा आता त्याचे वडे, पण त्याच्यात लाल तिखट घातलं आहे ना, येल्लो करायची होती, पण गावावरून आले तर सगळं फ्रीज क्लीन केला, मिरच्या वगैरे सगळं संपलं होतं. तिला म्हटलं लाल तिखट टाकून कर आता, कारण भाज्या मग मी नंतर आणल्या ना सगळ्या.
ताज्या, कारण मी 2-3 दिवस काय ठेवलं नव्हतं फ्रीजमध्ये जाणार म्हणून, तर काही नव्हतं घरामध्ये, म्हणून तिने लाल तिखट घालून केलं, पण तिने स्मॅश केली ती भाजी आणि ते बघूनच कोणी खाईना झालं आहे असं झालं आहे. आता त्याचं काय करावं मला सांगा. जेवते आता, आहे ती थोडीफार भाजी खाऊन टाकते. आणि तुमच्यावर पुढची स्टोरी शेअर करायची ना, lovestory तुम्हाला थोडीशी सांगितली होती, लग्न जमलं तिथपर्यंत सांगितलं, पण जमल्यानंतर एंगेजमेंटनंतरचे पुढचे 8-9 महिने आणि ते लग्न होईपर्यंत काय काय मला हर्डल्स आले, काय काय गोष्टी घडल्या पुढे, त्या तुमच्यावर शेअर करायच्या आहेत. पण जरा अवतार ठीकठाक करते, जेवते आणि मग बोलूया आपण निवांत. सगळं काम झालं ना की मग गप्पा मारायला बरं वाटतं. तर आता आपण पुढच्या स्टोरीला सुरुवात करूया. lovestory तर तुम्हाला समजली. हां, ज्यांनी कोणी आधीचं व्हिडिओ पाहिलं नाही, ज्यांना माहीत नाही आहे, त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती या व्हिडिओची लिंक देते, म्हणजे तुम्हाला ती कळेल की मागची स्टोरी काय होती. तर 15 ऑगस्ट रोजी आमचं साखरपुडा, म्हणजे याद्या म्हणतात आमच्याकडे, ते झालं. आणि माझी एक्झाम असल्यामुळे मेमध्ये घ्यायचं ठरवलं. तोपर्यंत तारीख फिक्स नव्हती केली, फक्त बोलले मेमध्ये. हे सगळं झालं आणि कुजबूज कुजबूज चालली होती की एवढे दिवस ठेवायचं म्हणजे असं तसं, कारण त्यावेळेला 8-9 महिने लग्न पुढे ढकलायचं एंगेजमेंटनंतर म्हणजे किती वेगळं होतं, म्हणजे त्यांच्यासाठी खूपच फॉरवर्ड होतं हे सगळं. पण काय इलाज नव्हता. जर मी लगेच लग्न केलं असतं आम्ही दिवाळीमध्ये वगैरे, तर माझी एक्झाम राहिली असती असं सारखं मला एक मनातनं वाटायचं की एकदा सासरी गेलं ना की सगळं आपण त्या काय चूल मूल ह्याच्यातच अडकतो आणि एकदा सगळं ते राहून जाईल माझं शिक्षण, ते ग्रॅज्युएशनचं शेवटचंच वर्ष आणि आता एवढं सगळं केलं आणि एवढ्यासाठी का हे करायचं, म्हणून मी ना नकोच म्हणत होते. आणि खरं तर अहोंची घाई चालली होती की लग्न करूया. मी तर म्हणत होते अजून 1-1.5 वर्ष आपण पुढे ढकलूया, पण सासरे माझे रिटायर्ड होणार होते आणि काय त्यांचे प्लॅन्स असतील पुढचे, त्यांचं असं लग्न करूया असं चाललेलं, म्हणजे जास्त करून अहोंचं. इथपर्यंत ठीक आहे. आता साखरपुडा झाला त्याच्यानंतर मग यांच्या डोक्यात आली, अरे पत्रिका बघायला पाहिजे. आधी आम्ही ठरवलं love marriage आहे तर आता पत्रिका बघायची नाही, समजा नाहीच जुळली तर मग काय करायचं, झालं ना सगळं प्रॉब्लेम. तरीसुद्धा या लोकांनी पत्रिका पाहिली आणि जे व्हायचं तेच झालं. आईने पण जाऊन पाहिली आणि माझ्या सासऱ्यांनी पण तिकडे पाहिली. तर आणि माझ्या सासऱ्यांचा ह्या सगळ्या गोष्टीवरती विश्वास आहे, त्यांचा थोडा अभ्यास पण होता त्याचा. तर आमचे गुण जे जुळतात ना, 36 गुण जुळावे लागतात, कमीत कमी 28, 25, 22 आणि कमीत कमी असतात 18, मिनिमम 18 आणि जास्तीत जास्त 36. तर ह्याच्यातसुद्धा मी काठावरच पास झाले, म्हणजे जेमतेम आमचे 19 गुण जुळले.
म्हटलं आता काय खरं नाही. सगळे म्हणायला लागले ह्यांचं आता काय पुढे पटेल की नाही देव जाणे. हा एक प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर आमचा एक नाडी दोष आला, म्हणजे ते जो सांगतात त्या मला माहीत नाही. झालं घरात परत असं काय आता ह्यांचं पत्रिका वगैरे, आणि मला थोडासा असं काय म्हणतात ना, थोडा मंगळ, थोडासा असा छोटासा मंगळ होता, त्याचं काहीतरी असेल असं काहीतरी होतं, म्हणजे खूप असं नाही, म्हणजे त्याचं काहीतरी दृष्टी काय आता मला ते आठवत नाही, जे आई सांगते ते. मग सगळे परत टेन्शनमध्ये, लग्न करतो यांचं पण पुढे काय होईल. मला म्हणते बघ, म्हटलं आता काय करणार, नाही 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 आता तर मी मिस्टरांशी बोलले तेव्हा मी अरे तुरेच कशी म्हटलं अरे काय करायचं, कशाला बघितल्या पत्रिका, आता झाली ना सगळी वाट लागली ना. माझा नवरा तो म्हणला एक काम कर, तुझा ब्लड ग्रुप चेक कर, मी माझा ब्लड ग्रुप चेक करतो, हे महत्त्वाचं. दोघांचे ब्लड ग्रुप वेगळे आले, ओके बोलले, कारण ते म्हणतात ना एक नाडी दोष आला तर मूल होताना प्रॉब्लेम, हे न ते न ते असं काहीतरी म्हणायचे. आणि तुम्हाला सांगते की काठावर आमचे गुण जुळले तरीसुद्धा आमचा संसार 30 वर्ष व्यवस्थित झाला. कारण गुण जुळणं पेक्षा मन जुळणं, विचार जुळणं, एकमेकांना समजून घेणं, एकमेकांना ॲडजस्ट करणं, एकमेकांना सांभाळून घेणं. कुणी माणूस परफेक्ट नसतो. हां, काही गोष्टीमध्ये आमचे मतभेद झाले, वादावादी झाल्या, पण नंतर आम्हाला माहीत होतं हे लग्न असंच असतं, इथे प्रत्येक गोष्ट मनासारखी घडू शकत नाही, तिथे कोणाला तरी कधीतरी माघार घ्यावी लागते, कोणाला दोन पावलं मागे यावं लागतं, कोणाला सॉरी म्हणावं लागतं, कोणाला पुढे जावं लागतं. हे सगळं हळूहळू अनुभवाने कळत गेलं. आणि या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा धागा होता की आमचं एकमेकांवरती नितांत प्रेम होतं आणि त्या प्रेमापायी आम्ही इतर सगळ्या गोष्टी, माझ्यातले काही गुणदोष आहेत, माझ्या नवऱ्यामधले काही गुणदोष आहेत, मला माहिती आहेत त्यांचे काय आहेत, त्यांना माहिती आहेत माझ्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, ते आम्ही काय केले बाजूला केले आणि चांगल्या गोष्टीवर फोकस केला आणि दोघांच्या ज्या कॉमन आवडीनिवडी आहेत ना त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं. हे झालं पुढची गोष्ट. ते इथपर्यंत हे सगळं झालं, ब्लड ग्रुप वेगळे आले, म्हटलं जाऊ दे, आम्ही ठाम होतो की नाही आता करायचंच आहे. हे झाल्याच्यानंतर एक असतं की लग्न खर्च. आता 30-32 वर्षापूर्वी गोष्ट, त्यावेळी आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रात तेव्हा हुंडा पद्धत होतीच, म्हणजे काही ना काहीतरी मुलीला द्यायचं. आता आमचं love marriage असल्यामुळे हुंडा कसं देणार, मी तरी तयार होईन का नाही. त्याच्यामुळे आमचं पहिलंच झालं होतं की लग्नाचा खर्च आपण करूया, जे काय असेल ते विधी बाकीचं सगळं करूया, पण असे तुम्हाला कॅश रक्कम किंवा इतका हजार हुंडा वगैरे हे काही होणार नाही. आता याच्यामध्ये पण काय प्रॉब्लेम झाला आमच्याकडून त्यावेळेला की लग्न खर्च म्हणून 25,000 या लोकांना द्यायचं ठरलं, कारण कोणती जबाबदारी घेणार, तुम्हीच सगळं करा. त्यावेळेला 25,000. आणि त्या 25,000मध्ये काय माहिती आहे, आमच्याकडे कसं असतं, लग्न ठरल्याच्यानंतर रुखवत त्या मुलीला भांडी द्यायची असतात, ते दागिने करायचे, साड्या घ्यायच्या, जेवणाचा खर्च सगळं. तर आम्ही ह्याच्यातलं काहीच करणार होतो, दागिने पण त्यांनीच करायचे, भांडी पण त्यांनीच घ्यायची, काय लग्न खर्च पण त्यांनीच करायचा, आम्ही आपली एक रक्कम दिली त्याच्यात तुमची घाला आणि करा, आम्ही आता कशात लक्ष देणार नाही. इव्हन माझ्या साड्याही मी घेणार नाही, काहीच माझे दागिने मंगळसूत्र मला काय जे आहे ते तुमचं तुम्ही बघायचं, असं ठरलं होतं. तर तेव्हा ते लोक हो म्हणाले. आणि नंतर पुढे पुढे त्यांच्या घरामध्ये अवधी गेला मध्ये की माणसाला विचार करायला, उणीदुणी काढायला, त्यातल्या कमी गोष्टी काढायला, त्याच्यातलं काय म्हणतात ना कमतरता शोधायला वेळ मिळतो. तिकडून काहीतरी झालं, इकडून काहीतरी झालं. मग ते असं ठरलं की जेवणाचा खर्च कमी पडतोय अजून याच्यात. आमचे लोक म्हणाले की हे एवढेच, याच्यापेक्षा काही जास्त नाही. मग ह्याच्यामध्ये थोडंसं ताणतणाव आला, हे लोकं पण अडून बसले, ते लोकं पण अडून बसले, मधल्यामध्ये मरण आमचं, कारण इतकं पण आम्ही फॉरवर्ड नव्हतो की आम्हाला घरच्यांच्या संमतीने हे सगळं करायचं होतं. मग एक दिवस मी आणि अहो भेटलो, जरा अहो पण ताणले गेले, जो तो ज्याचा त्याचा इगो, माझा पण इगो इकडे. मी म्हणाल नाही, शक्यच नाही, असं नाही होणार, हे जेवढं सांगितलं ना तसंच होणार, अजून काही तुम्ही डिमांड करू शकत नाही. तिकडून त्यांना असं सांगितलं, एवढं इतकं सगळं आपल्या अंगावरच टाकलं आहे. म्हणजे त्यांनी मला काय म्हणतात नेकलेस, मंगळसूत्र, छोटं मंगळसूत्र हे सगळं सासरी केलं होतं. म्हणजे आम्ही काहीच एक दागिनासुद्धा नाही घेतला, फक्त माझ्याकडे कानातले होते, बाकी माझ्याकडे काहीसुद्धा नव्हतं माझ्याकडे स्वतःचं असं. साड्या वगैरे सगळ्या शॉपिंग वगैरे आमची चालली होती, त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या माझ्या साड्या वगैरे घेतल्या, सगळं माझी तयारी, मला जे हवं ते सगळं माझ्याकडे, माझी बॅगपासून सगळं त्यांनी मला आणून दिलं होतं. पण इथं सगळं इगो थोडाफार इकडे इकडे, मग आमच्यामध्ये पण फुगाफुगी झाली ना, आम्ही पण बोलत नाही, म्हटलं जाऊ दे, असं होतं त्यावेळेला आपलं वय असतं, जाऊ दे, नाही होत तर नाही होत. म्हणजे आता असं असं वाटलं आता राहू देत, अशी ताणून धरलं की आता वाटलं नाही करायचं, म्हणजे कोणी झुकायचं असं. आणि घरच्यांचं कसं, आई वडिलांचं किंवा आमच्या घरच्यांना आधीच हे लग्न म्हणजे हे प्रकार पसंतच नव्हता, म्हणजे हे स्थळ किंवा हे सगळं पसंत नव्हतं आणि त्यांनाही पसंत नव्हतं, पसंत होती फक्त आमची. त्याच्यामुळे त्यांना तर बरंच वाटत होतं, जर हे लोकं जर दोघंही ॲग्रेसिव्ह झाले आणि तुटलं तर वेल अँड गुड. आणि थोडं आम्ही पण त्यांच्या विचार, शेवटी कसा माझे आईवडील आहेत, त्यांचं म्हणणं माझे आईवडील आहेत, काही नाही काही ते बरोबरच असते. अशा ह्याच्यामध्ये थोडे दिवस आम्ही पण बोललो नाही, रागवलं, मग यांचा फोन नाही, काय नाही. एक दिवस त्यांनी मला बोलवलेलं, पण मी काय तिथे गेले नाही, ते वाट बघून बघून गेले निघून, कारण मी गुस्सातच होते ना. मग नंतर आम्ही शांतपणे विचार केला आणि मग पुन्हा आम्ही एक दिवशी भेटलो आणि म्हटलं हे सगळं जाऊ दे, आपण आपल्या मनासारखं करायचं, ह्या लोकांचं काही ऐकायचं नाही. हे बोले मी माझ्या पद्धतीने करणार, अगदी कमी कमी खर्चामध्ये लग्न करणार, जेवण वगैरे काय नाही, साधंच हॉल घ्यायचा, अक्षता टाकायची आणि रिकामं व्हायचं, दागिने साड्या हे सगळं झालेलं आहे घेऊन, बाकीचं आता बघूया लग्नाचं हॉलचं वगैरे जेवणाचं वगैरे बघूया. तर आमच्या लोकांचं म्हणणं होतं जेवण घाला आणि त्यांच्या म्हणण्याचं होतं जेवण करायचं तर खर्च वाढतो, असं सगळं होतं. ते बोले काहीतरी आपण मुंबईत कसं आईस्क्रीम द्यायची, मग गावाला मग चिवडा लाडू वगैरे असं काहीतरी ठरलं. मी म्हटलं काय करायचं ते करा, आता माझ्या डोक्याला ताप नका, कारण आता माझी आहे एक्झाम. आता तारखेवरून घोळ झाला, सगळ्यांचं म्हणणं मेच्या 10-15 तारखेपर्यंत लग्न झालं पाहिजे, 5-6 तारखेपर्यंत. तर माझी नेमकी एक्झाम 3 जूनपर्यंत चालली. तर मी म्हटलं आता काय आता करायचं, मला घरच्यांनी आता प्रेशर केलं, तर तू काही बोलायचं नाही, तुझं ऐकलं आहे, एवढे दिवस पुढे ढकललं आहे, आता लग्न मेमध्येच करायचं. मग कसं करायचं, तर मग माझं टाईमटेबल आलं, तर त्याच्यामध्ये एका पेपरमध्ये जवळजवळ 5 दिवसाचा गॅप होता, बाकी असे 2 दिवसांनी 2 दिवसांनी असे होते. आणि एक पेपर होता तो डायरेक्ट 3 जूनला होता. म्हणजे माझा 17 मेला एक पेपर होता, त्याच्यानंतर माझा 22 मेला एक पेपर होता, 17 नंतर 22. तर ठरलं की या 5 दिवसाच्या मध्ये घ्यायचं आणि 22 नंतर डायरेक्ट होतं 3 जूनला पेपर. 22 मेच्या पेपरनंतर 3 जूनला पेपर होता. मध्ये खूप गॅप होता आणि आधीचे 3 पेपर झाले होते, होणार होते. चौथा पेपर होता 17 मेला. तर नेमकं नशीब बघा ना, एरवी तर 10-15 मेपर्यंत सगळे पेपर होऊन जायचे. आता या 5 दिवसामध्ये 19 तारीख काय तो मुहूर्त ठरला, 19 मे लग्नाची तारीख ठरली. आणि मे महिना आला. माझे आईवडील महिनाभर आधीच गेले तयारी करायला. अहो पण गेले ते 15 दिवस पत्रिका वाटणं हे करणं, भाऊ गेला, घरात कुणी नाही. मेमध्ये मी इकडे मुंबईच्या घरामध्ये एकटीच होती. पेपर परीक्षेची तयारी करत अभ्यास करत होती, कारण एकदा ते राहून गेले की राहिलं. त्याच्यामध्ये लग्न आणि तिथे काय चाललं आहे मला काहीच माहीत नाही. सगळे ते आमच्या गावाला ना गणगुरव असतात, त्याला माणसं जेवायला बोलवतात, आणि ते मेढापूजन असतं, जातीपूजन असतं, तर हे सगळे कार्यक्रम आहे. सगळे विचारतात नवरी कुठे आहे. हे कसे 2-4 दिवस आधी असतात ना, तर घर सगळं भरलेलं, आत्या आत्ते बहिणी सगळे सगळे नातेवाईक आले आणि म्हणतात नवरीच गायब आणि नवरा आहेच. माझे मिस्टर पुढच्या समोरच्या घरातच होते त्यावेळेला, आमचं गावाला हे घर नव्हतं, इकडेच होते राहायला. आणि कराडचा फ्लॅट आमचा त्यांनी भाड्याने दिला होता, तो खाली केला होता त्यांनी. आणि जस्ट ते लोकं तिकडे एक महिनाभर आधी शिफ्ट झाले होते, कारण लग्नासाठी म्हणून, कारण ते लोकं जास्त गावाला आमच्याकडेच राहायचे ना, पण आता लग्न स्वतःच्या घरात करायचं म्हणून सासऱ्यांचा माझा कराडमध्ये फ्लॅट होता, तो त्यांनी खाली करून तिथे ते लोकं राहिले होते. आणि तिथे पण त्यांची एवढी काही भांडीकुंडी नव्हती, सगळं थोडक्यात थोडक्यातच चाललं होतं. आणि मग मला आईचा फोन सारखा यायचा की बस कर, राहू दे आता पेपर, ये तू आता पुढच्या वेळेला दे. ती रडायलाच लागली, का हे असं थोडी लग्न असतं, तू तिकडे, सगळे पाहुणे इकडे, नवरी नाही आहे, हे काय तुझी काय हौस नाही मौज नाही. मी म्हटलं जाऊ दे ती हौस मौज, माझा पेपर होऊ दे बाई एकदाचा, नाहीतर मी येणार नाही. ती सारखी मला फोन करायची की ये ये, म्हणजे शेजारी फोन होता तेव्हा. तर मी म्हणायची नाही नाही, मी एकटीच घरात असायची. आणि माझे छोटे काका समोर आमच्या राहायचे, मग ते रात्रीचे झोपायला यायचे. दिवसभर माझा अभ्यास चालू असायचा, ते वेळ होतं ना पहिल्या पाचातली, अगदी माघार पण नाही ना घ्यायची, काही ना काहीतरी करायचंच होतं ना. आणि मग 17 मेचा पेपर झाला, संध्याकाळी आम्ही गाडीला बसले, 18ला मी आले तिथे. 18ला कशीबशी हळद वगैरेचा कार्यक्रम झाला, काय देवाला पाया पडायचं होतं, मी गेले की नाही मला ते पण आठवत नाही. आदल्या दिवशी हो पटापट पटापट पाया पडून आले. आणि आता 19 तारखेला लग्न.
आणि त्या साड्या कुणी पुढे आणलेल्या मला माझं काहीच माहीत नव्हतं. तर म्हटलं आता काय यांनी हॉल घेतला आहे, कुठला हॉल घेतला आहे, काय मला काही कल्पना नाही. तर मी निघताना एक साडी जी घातली ग्रीन कलरची आणि म्हटलं लग्नाची साडी आपण तिकडे गेल्यावर चेंज करू. आणि मी शालू वगैरे काय घेतला नव्हता, कारण मी एवढी एवढीशी आणि मला ते शालूचं वजन झेपणार नाही, म्हणून म्हटलं मला तसलं काय नको. मी एक कांजीवरम साडी घेतली होती की जी मी लग्नामध्ये घालेन. म्हणजे अहोंच्याबरोबर जाऊन शॉपिंग सगळी केली होती. आणि ही जी ग्रीन साडी होती ही अहोंचीच चॉईस होती. त्यावेळेला आम्ही परेलला रिटेलमध्ये शॉपिंग केली होती. तर मग ती साडी मी नेसली आणि निघाले. लग्न हॉलमध्ये पोचलो आणि जो सगळा गोंधळ, आता साडी कुठे चेंज करायची, चेंजिंग रूमची सोय आहे की नाही, तो हॉल बघितला तर असा घरच्यांचं माझ्या लक्षच नाही. ते गावाला कसं असतं, नवरीपेक्षा ते आलेले पाहुणे साड्या देणं घेणं हेच चाललं होतं. आणि पोचता पोचता मुहूर्त आला, साडी बदलायला नाही आहे, त्याच साडीवर माझं लग्न लागलं. म्हणजे मला कुठे साडी चेंज करायची, कोणी माझी हेअरस्टाईल केली, माझ्या बहिणीनेच काहीतरी गुंडळलं. पाहुणे आले, मी त्यांना भेटत होती, कारण नवरी आत्ताच दिसली ना, मला सगळे भेटायला होते, कुठे होतीस कुठे होती, ते प्रश्नाचे उत्तर देऊन देऊन माझ्या नाकी नऊ आलेलं. आणि जी साडी मी घरातून नेसून गेली होती त्याच्यावरच लग्न लागलं. म्हणजे जी अहोंच्या पसंतीची साडी होती ना, मलाई सिल्क ग्रीन कलरची होती, तर त्याच्यावरच लग्न लागलं. आणि दुसऱ्या दिवशी मग पूजेला मी ती कांजीवरम साडी नेसले. आणि लग्न आणि नंतर मला हे म्हणतात चेंजिंग रूम तयार केली होती तुझ्यासाठी, म्हणजे तिथे नव्हती, पण अहोनी काय केलं होतं माझ्यासाठी सोय केली होती अशा सगळे पडदे वगैरे लावून. पण त्या आमच्या लोकांना कोणीतरी सांगायला हवं होतं ना, तो निरोप पोचलाच नाही की चेंजिंग रूम त्यांनी तयार केली हिला साडी वगैरे तयारी करण्यासाठी, आणि ती रूम तशीच राहिली आणि माझी साडी चेंज करायची राहिली आहे. त्या साडीवर लग्न लागलं. मला चुंदरी हवी होती, ती चुंदरीही नाही मिळाली. कसं बसं करून लग्न करून आम्ही कराडात पोचलो. दुसऱ्या दिवशी पूजा झाली आणि त्याच रात्री मी गाडीला बसले. माझ्या दिरांसोबत माझे मिस्टर थांबले मागेच आणि मुंबईला आले. आले ते डायरेक्ट सासरच्या घरी. आता तिथं कुणीच नाही, मला काहीच माहीत नाही घरात कुठं काय ठेवलं आहे काय ठेवलं आहे. कारण आल्या आल्या नवरीच्या स्वागताला कोणीतरी पाहिजे किंवा सासूबाई पाहिजेत, घरात पाहुणे कोणतरी असतं की दाखवणार इथे हे आहे तिथे. मी आणि माझा दीर लॉक खोलून घरामध्ये आलो. त्या मी आपलं बघितलं घर, आता कुठे कुठे डबे वगैरे शोधले, म्हटलं स्वयंपाक तर काहीतरी केला पाहिजे. आणि धन्य मला काय स्वयंपाक येत होता, आता येतोय असं काहीच नव्हतं. वरण भात साधं, ते आई सगळं हातात द्यायची. आणि माझा पेपर होता, मी कसं तरी काहीतरी डाळ भात वगैरे केला, अभ्यासच दिवसभर करत लोळत होते. आणि मला एक दरवाजा ठोकला कोणीतरी आजीने, काय गं दीपकची का तू, दीपक कुठे, म्हणजे त्यांना कळलं तो लग्न झालं आणि ही आले. आणि मी दरवाजा जो बंद केलेला तो काय उघडला नाही, कुठं जाऊ बाहेर, मला काहीच माहिती नाही, कोण ओळखीचं नाही, मिस्टर नाही आहेत, दीर माझे काय आले आणि गेले मित्रांमध्ये, ते तर 12वीला होते तेव्हा, त्याला पण मी अरे तुरेच करायचे, तो गेला त्याच्या मित्रांमध्ये आणि माझा अभ्यास चालला, तो कशा मला डिस्टर्ब करू, मी एकटीच घरात. आणि ती घर कसलं होतं लालबागला त्यावेळेला, 200 स्क्वेअर फीटचं रूम, एकच रूम, किचन वगैरे सेपरेट नाही. पण लग्न होणार म्हणून माझ्या मिस्टरांनी काय केलं होतं, एक पार्टिशन केलं होतं आणि एक डोर असा त्याला केलेला, लॉकिंग डोर. कारण आतमध्ये समजा जर चेंज करायचं असेल ना, तर त्याच्यापूर्वी ती सिंगल रूम असायची, इकडे बाथरूम, इथे ओटा आणि रूम. आणि चाळ सिस्टीम ना, म्हणजे आम्ही सेकंड फ्लोअरला होतो, कॉमन टॉयलेट्स जे पूर्वी असंच असायचं, चाळीमध्ये बाहेरच टॉयलेट, टॉयलेट घरात असणं हे नंतर नंतर जास्त हे झालं. तर मग मी म्हटलेलं लग्नाच्या आधी आमची चर्चा झाली होती ना, हे एवढ्याशा छोट्या घरात आता सगळे आपण राहायचं म्हणजे कसं होणार ना. तर मग अहोंनी तेव्हा एक काम चांगलं केलं होतं की मी यायच्या आधी माझ्यासाठी एक छोटं कपाट, मला काय काय सेवायचं ते, आणि एक पार्टिशन टाईप केलं होतं आणि त्याला एक डोअर केलेला लॉकिंगचा. तर ते असं सगळं होतं. आणि दिवसभर मी काय बाहेर नाही पडले, कशी तरी ती परीक्षा दिली. 22 तारखेला 2 दिवस कसेबसे काढले, एक दिवस माहेरी गेली, तिथं बहीण होती, तिथूनच पेपरला गेले आणि संध्याकाळी डायरेक्ट परेलला येऊन गाडीला बसले, रिझर्वेशन केलं होतं. आणि 23 तारखेला पुन्हा मी गावाला आले. कारण ह्या सगळ्या गोंधळामध्ये आमचे जे हनीमून्सचे प्लॅन होते ते सगळे गडबड घोटाळा झालेला. आणि त्यावेळेला हनीमून म्हणजे वेगळंच, आमच्या घाटावरच्या साईडला हनीमूनला जातो कोण, लग्न झालं, पूजा झाली की झालं सगळं. तर हे आमच्या घरातल्या कोणालाच माहीत नव्हतं, कारण त्यावेळेला खरंच सांगते इतकं असं आम्हीच खूप सगळ्यांना फॉरवर्ड वाटत होतो, हे असं लग्न आणि हा हनीमून हा प्रकार, बाई सगळ्यांनी तोंडातच बोटं घातली असती, कोणाला माहीत नव्हतं. मग माझ्या मिस्टरांनी काय केलेलं, महाबळेश्वरमध्ये बुकिंग केलं होतं आमचं 4 दिवसाचं. आणि मला म्हणाले चल मित्राच्या लग्नाला जायचं आहे, म्हणून आम्ही घरातनं बाहेर पडलो, साडी नेसून बॅग भरून, बाईक नाही, त्यांनी मुंबईवरून बाईक आणलेली, मुंबईवरून बाईक नाही आलेली हे व्यक्ती, बाईकवरूनच आम्ही महाबळेश्वरला गेलो, 4 दिवस राहिलो, 31 तारखेला परत आलो आणि 1 तारखेला सगळं बसलो गाडीला आणि 2 तारखेला इथे आले. 3 तारखेला माझा शेवटचा पेपर झाला आणि एकदाची मी ह्या सगळ्यातनं सुटले आणि संसाराला मग लागले. अशी ही लग्नाची स्टोरी. आणि पुढचा स्ट्रगल आता पुढच्या भागात सांगेल की 180 स्क्वेअर फीटच्या घरापासूनचा आमचा प्रवास 2 BHKपर्यंतचा कसा झाला हे पुढच्या भागात हळूहळू तुम्हाला कळेल. तर आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. असं झालं आमचं गमतीदार लग्न. गमतीदारच मी म्हणते ना, नेहमी म्हणते काय हे माझ्या लग्नात माझी हौसच नाही झाली, काहीच नाही झालं. आता लेखाच्या लग्नात करणार. <laughs> पण कारण पळापळीचं लग्न, याला आम्ही काय म्हणतो, पळापळीचं लग्न होतं. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि पुढे तुम्हाला जर काही जाणून घ्यायचं असेल म्हणजे पुढच्या लाईफबद्दल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण तो व्हिडिओ शेअर करू. भेटूया पुन्हा असेच. Bye bye.